गेल्या वर्षभर मराठ्यांच्या ओबीसी आरक्षणासाठी आंदोलन, आमरण उपोषण करत सरकारला धारेवर धरणाऱ्या मनोज जरांगेंनी आता ट्रॅक बदलल्याचं दिसतंय. कारण मनोज जरांगे यांनी आणखी एक एम फॅक्टरचा मुद्दा उचलून धरलाय. हा एम म्हणजे मराठा नव्हे तर मुस्लिम आहे. जरांगेंचे हे मुस्लिम कार्ड नेमकं काय आहे? आता जरांगेंनी मुस्लिमांची आरक्षणाची मागणी का करावीशी वाटते? एकीकडे ओबीसी आरक्षणाच्या बचावासाठी लक्ष्मण हाकेंच्या नेतृत्वात ओबीसी प्रवर्गातील सर्व जाती एकत्र होत असताना मराठा उपोषण करते, मनोज जरांगे मात्र एकाकी पडल्याचं दिसते. याची कबुली जरांगे स्वतः देत आहेत. त्यामुळे एकटे पडलेले मनोज जरांगे आता इतर जाती धर्मांना साथ देऊ लागले आहेत. आधी धनगर आरक्षणाचा नारा देणाऱ्या जरांगेंनी आता थेट मुस्लिमांच्या ओबीसी आरक्षणाची मागणी करत थेट मुस्लिम कार्ड खेळले. मनोज जरांगेंनी मराठ्यांसह आता मुस्लिमांच्या ओबीसी आरक्षणाची मागणी करण्यामागे विशेष रणनीती आहे. मागील जवळपास नऊ महिन्यांपासून मराठ्यांच्या आरक्षणासाठी लढणाऱ्या जरांगेंनी मुस्लिम आरक्षणाची मागणी करण्यामागे कारण आहे. ओबीसीच्या आंदोलनामुळे जरांगे बॅकफुटवर गेले आहेत. ओबीसी समाज एकवटल्यानं जरांगेंची धास्ती वाढली. त्यामुळे आता मुस्लिमांच्या पाठिंब्यासाठी त्यांनी मुस्लिम आरक्षणाची मागणी केली आहे. मुस्लिमांना लोकसभा निवडणूक त्यांचे राजकीय महत्त्व दाखवून दिले. मराठे आणि मुस्लिम एकत्र आल्यास मोठी ताकद उभी राहू शकते. मुस्लिमांच्या साथीने मराठा आरक्षणासाठी दबाव वाढवण्याची जरांगेंची खेळी आहे. त्यामुळं रविवारनंतर सोमवारीही सलग दुसऱ्या दिवशी जरांगेंनी मुस्लिमांच्या ओबीसी आरक्षणाची मागणी लावून धरत ओबीसींची कोंडी करण्याचा प्रयत्न केला. पण हाकेंनी मात्र जोरदार पलटवार करत जरांगेंनी मागणी फेटाळून लावली. तर भुजबळांनी जरांगेंचा अभ्यास कमी असल्याचं म्हणत पलटवार केला. आधीच महाराष्ट्रात मराठा विरुद्ध ओबीसी असा राजकीय संघर्ष सुरू आहे. आता जरांगेंनी यात मुस्लिम धर्मीयांना ओढण्याचा प्रयत्न केलाय. जरांगेंचा हा प्रयत्न किती यशस्वी होतो, आगामी काळात त्याचे काय पडसाद उमटतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.